नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे जिल्हाधिकारी सचिन ओंबसे साहेबांनी सांगितलेला एक व्हिडिओ क्लिप आपण या व्हिडिओमध्ये तर सर्वात महत्वाचं म्हणजे आज महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बजेटमध्ये घोषित केलेली आहे आणि अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही आता शासनानं हे ऑनलाईन करण्याचा मानस जाहीर केला होता परंतु अजून त्याला लिहिण्यास वेळ आहे त्यामुळे आम्ही ही वा, जी योजना आहे त्या योजनेचे अर्ज ऑफलाईन घेण्यासाठी आमच्या तालुकास्तरी एक संयंत्रण समिती बनवली आहे याच्यामध्ये एस ओ अध्यक्ष आहेत तहसीलदार अध्यक्ष आहेत आणि बी ओ ग्रामीण भागामध्ये त्याचे सहअध्यक्ष असतील आणि मुख्याधिकारी शहरी भागामध्ये सह अध्यक्ष असतील याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल या ठिकाणी किंवा मग शहरी भागामध्ये नगरपंचायत किंवा नगरपालिका या ठिकाणी आम्ही जे दोन पानाचा जो अर्ज आहे आम्ही तो सर्वांना त्याची कॉपी दिलेली आहे आणि पंचायत समितीमध्ये आणि मुख्याधिकारी कार्यालयामध्ये का तुम्हाला तो फ्री ऑफ कॉस्ट मिळेल तर तो भरून त्याच्या साधारणतः पाच चार ते पाच डॉक्युमेंट आपल्याला ऑफलाईन स्वरूपात त्यांच्याकडं करा हे करायचे आणि आमच्या लेवलला जे, ले ले जे शासनानं आम्हाला काल जी व्ही सी झाली त्याच्यामध्ये सूचना दिल्या आहेत माननीय मंत्री महोदयांनी की ते ऑफलाईन स्वीकारून नंतर त्याच्या ऑनलाईन करण्याची प्रक्रिया सुरू होईल तर पहिली यादी आम्हाला पंधरा जुलै रोजी जाहीर जाहीर करायचे त्याच्या अगोदरच आम्ही हे पात्र जे आवश्यक असलेले आ, यादी आम्ही ते प्रसिद्ध करत राहू आणि याच्यामध्ये पूर्ण जे आमचं जे पूर्ण जे जिल्हा स्तराव असलेलं जे प्रशासन आहे त्याच्यामध्ये पूर्ण सगळ्यांना मी इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि सर्व जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी मुख्यत्वे त्यांना जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट आहे आणि रहिवाचा दाखला आहे हे दोन्ही डॉक्युमेंट्स आपल्याला महसूल प्रशासनामार्फत मिळणार आहेत तर त्यासाठी आम्ही तहसील तलाट्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की हाय तुमचा इन्कमचं सर्टिफिकेट देण्यासाठी पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये कॅम्प आयोजित करावेत आणि हे जे त्यांचे जे लागणारे सुद्धा लवकरात लवकर आपल्या ज्या शासनाचं धोरण असतात पंधरा दिवसामध्ये हा सर्टिफिकेट मिळतं परंतु तात्काळ म्हणजे ज्या दिवशी येईल त्या एक दोन दिवसात तपासणी करून लगेच निर्गमित करण्याच्या सूचना तहसीलदारांना दिलेल्या आहेत कुठलीही अडचण निर्माण झाल्यास तहसीलदार एसडीओ किंवा मुख्याधिकारी आणि बी ओ यांच्याकडं आपण आपलं हे जी मागणी आहे किंवा कुठलीही अडचण आल्यास त्यांच्याकडं कळवावी आणि आपण जास्तीत जास्त लाभार्थीना हा बेनिफिट देण्याचा आपण प्रयत्न करू लाभार्थींना सूचना आहे की ह्याच्यामध्ये कोणतीही जे डॉक्युमेंट्स आम्ही दिलेले आहेत ते फोटो असेल आधार कार्ड असेल बँक पासबुकचा झेरॉक्स लागत आहे इन्कम सर्टिफिकेट आणि डोमसाईल सर्टिफिकेट हे साधारणतः जे पाच महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत पाच सहा आहेत ते आपण सबमिट करावेत आणि म्हणजे काय होतं एकदा हे तुमच्याकडे डॉक्युमेंट असताना नसताना तुम्ही सबमिट केलं काही रिजेक्ट होऊ शकतं त्यामुळं सबमिट करतानाच तुम्ही सर्व आम्ही साधारणतः पाच ते सहा डॉक्युमेंटची यादी दिलेली सर्व सर्व डॉक्युमेंट सह आमच्याकडं सबमिट करावी म्हणजे आपल्याला इमिजिएटली तुमचं मंजूर करण्यास कुठलीही अडचण येणार नाही धन्यवाद